नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती अवकाली 75 क्विंटल, किमान दर 7600 रुपये, कमाल दर 7850 रुपये, सर्वसाधारण दर 7725 रुपये. पुढील बाजार समिती सावनेर अवकाली 4100 रुपये क्विंटल, किमान दर 7700 रुपये, कमाल दर 7700 रुपये, सर्वसाधारण दर 7700 रुपये. पुढील बाजार समिती भद्रावती अवकाली 226 क्विंटल, किमान दर 7300 रुपये, कमाल दर 8000 रुपये, सर्वसाधारण दर 7650 रुपये. समुद्रपूर अवकाली 764 क्विंटल, किमान दर 7400 रुपये, कमाल दर 8100 रुपये, सर्वसाधारण दर 7800 रुपये. जालना अवकाली 1138 क्विंटल, कमाल दर 8010 रुपये, किमान दर 7600.